हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. भावा आणि बहिणींनो, कशा आहात सर्व? झाले का तुमचे जेवण, चहा पाणी? तर माझं जेवण झालंय बघा, मस्त भाकरी आणि अंड्याचं ऑमलेट केलं होतं, मस्त तराट जेवण झालंय. आता झोपायची वेळ झाली आहे. आता म्हणलं एक व्हिडिओ काढावाच. आणि आता व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आता मी दोन सुट्ट्या मारलेल्या आहेत. उद्या गावाकडं निघालेले आहे पोरांना भेटायला, प्लस पोरांची शाळा भरलेली आहे आणि पोरांना वह्या ते घेऊन द्यायच्या आता आणि भेटून पण यायचं आहे. लय आठवण करायला लागलेत लेकरं मला, त्यामुळं जायचं आहे. म्हणलं आता त्याच्या व्हिडिओच बनवा एखादा. तर भावा आणि बहिणींनो, मी ते बिस्किट पुडा तेव्हा का तिथं दिसते का तुम्हाला? तेव्हा का ती त्या झाडूच्या पलीकडचं आहे का ती मी लेकरायला घेतलं होतं, पण ते मी खाल्लं. मी बिस्किट पुडा आणलाच नाही, ते खाल्लं मग तसंच ठेवलं. आणि आता उद्या नवीन बिस्किट ते संपलं आहे, तेच बिस्किट आता मी उद्या घेणार आहे त्यांच्यासाठी. आणि मिरच्या घेतल्या होत्या मी, आता तिकडं कोपऱ्याला ठेवलं आहे ते मिरच्या. एक लह्याचा पुडा म्हणजे चुरमुऱ्याचा सुशीला बनवून खायला घेतला होता, तिकडं कोपऱ्यामध्ये ठेवला आहे, आता तुम्हाला दिसत नाही. तेव्हा त्या शर्टाच्या पलीकडं आहे ती चुरमुऱ्याचा पुडा, तिथं ती मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या त्याच्यातल्या हिरव्या हिरव्या काढल्या आणि लाल लाल बाजूला काढल्या. आणि दुसरा एक चॉकलेटचा पुडा आहे, बॅगमध्ये भरून ठेवला आहे. कुठे गेली बॅग? घेऊ का इथं बॅग, इथं बॅग भरून ठेवली. उद्या जायचं आहे आणि लवकर सकाळी जाणार आहे. लय म्हणजे पोरांना आतुरता राह वाटायली माझी. तर भावा आणि बहिणींनो, उद्या मी एकदम खूप छान असा व्हिडिओ अपलोड करणार आहे यूट्यूबला, दोन्ही पण चॅनेलवर. तर तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. मी चांगली प्रोफेशनल एडिटिंग देऊन व्हिडिओ बनवणार आहे. तर माझा व्हिडिओ ती उद्या दुपार नाही, एडिटिंगवर मी नाही सांगू शकत, किंवा परवा दिवशी येईल ते, पण येईन शंभर टक्के. नवीन आहे मी नक्की. त्यांचा बाप लेकरांचा त्यांना काही देत नाही. आज मी माझ्या लेकरांसाठी एक आई आणि एक बाप म्हणून जगायले. हे बघा माझे डोळे कसे झाले ती, हे बघा तुम्हाला दिसत नाही, मोबाईलची क्लॅरिटी चांगली माझ्या. हे सगळा चेहऱ्याचा फेस खराब होत चाललाय, कष्ट करून करून, लोकांचा ताण घेऊन घेऊन असे डोळे नीन जड पडायले, दुखणं वाढत चाललंय माझं. आणि माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या लेकरांना कोण आहे, ह्या लय गोष्टीचं मला दुःख आहे. माझ्या माघारी काहीच खरं नाही लेकराचं. त्यामुळं देवाकडे एकच मागणं की मला आयुष्य म्हणजे भरपूर द्यावं, मला म्हातारं करावं, त्या लेकरांचं धडभलं करूस तर तरी मला जीवन जग, मला देवानं आयुष्य द्यावं. त्यानंतर मला देवानं म मरण बी दिलं तरी काही काही नाही, मला मरायला तयार आहे. ठीक आहे, आपल्या हातात नाही, मरण कधी येईल ते सांगता येत नाही. पण मला लई खंत आहे त्या गोष्टीची की आपल्या माघारी लेकरांचं कसं होईल. नुसतं लेकरं त्या खाटकाकडे त्यांच्या बापाकडे जायचं म्हणलं तर म्हणायचे नको मम्मी जाऊ नको, तुला मारून टाकीन, तुला मारल्यावर आम्हाला कोण आहे, आम्ही कोणाकडं बघायचं, डायरेक्ट असं पोटात आग पडायचं लेकरं बोलायचे. त्यामुळं मला मरू वाटत नाही हो, काय करावं. म्हणजे मला काय, मला तर दुखणं झालं आहे मागं, काही बी दुखत आहे माझं. कोण बघाय नाही, कोण विचाराय नाही, कोण पुसाय नाही, बाई तुझं काय दुखायलं आहे, तू कशी आहेस, किंवा आपण दवाखान्यात जाऊ. काळजी करणारं माझं कोणच नाही. मलाच माझी स्वतःची काळजी, मी तर काळजी पण करत नाही. माझं जीवन असंच चाललंय, चाललाय जन्म कसा तरी. कोणावर माझ्यासारखी वेळ येऊ नये बरं का. अहो का आता सध्या डोळे असे तारवटले झालेत बघा, हो का सुजले डोळे कसले दिसायला लागले जाम. मला तर आत्ताच जाऊ वाटायला लागले, पण आत्ता जाता येत नाही. संध्याकाळचा वेळ मी कशी जाणार. सहाला सुट्टी झालती, म्हणलं होतं सहाला सुट्टी झाली जावं, पण पाऊस लई पडायला लागलाय, त्यामुळं नाही जाणं झालं माझं. म्हणलं आता सकाळी आठ वाजता निघणार आहे आणि पोरांना पोरांची शॉपिंग वगैरे करून देणार, भेटून परत ड्युटीला परत येणार. तर भावा आणि बहिणींनो, आता मी जास्त काय बोल डोकं झोपते आता मी, झोप पण येईल मला. तसाच व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला. जेवण पण झालंय, त्यामुळं डोळे झाकायला लागले, डोळे जड तर जास्त दुकान, त्यामुळं मी झोपते. बाय.